Or maybe selected. Chaudhari sir, officers, त्यांना मनाने अभिनंदन. इलेक्शन जिंकणं is more important and to be on post. आणि तसंही माझी कुठे गेले त्यांचं तर आपण कधी होऊ विसरू शकत नाही. त्यांनी जे काम केलं, हायर पोस्ट, हायर रिस्पॉन्सिबिलिटी. आम्ही सुद्धा वकिलातूनच, आम्ही 18 वर्ष वकिली केली, त्यानंतर आम्ही आता जज झालो. सर्व आमचे सहकारी जजेस पण तसे आहेत, सगळेच जज वकिलातूनच होतात. तर आम्हाला माहिती आहे इलेक्शन कसे असतात, कसे निवडले जातात आणि कसं किती ताण असतं इलेक्शनच्या वेळी अँड आफ्टर बिंग इलेक्टेड. हे जे काम आहे बार पूर्ण सांभाळणं, it is not easy, it is very very tough job. कारण काही घडलं तर अध्यक्ष, काही घडलं तर अध्यक्ष, म्हणजे अध्यक्ष एकच आहे माणूस की तो जबाबदार असतो, त्याच्याशिवाय कोणच नाही. तर आपण एकमेकांशी सहमती आणि कॉपरेशनने आलं केलं तरच होणार आहे. कुठल्याही अडचणी, वकिलांच्या अडचणी आम्हाला माहिती आहे. प्रत्येक वर्षी आज समजा पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे पार्किंग आहे पण 100 लोकांचं आहे, पण पुढच्या वर्षी अजून काय होणार आहे, वाढणार लोक 15, 20, 25, 50 तरी वाढतील, मग परत पार्किंगचा प्रॉब्लेम. म्हणजे अशा प्रत्येक वर्षी आपल्याला असं मागच्या वर्षी जे प्रॉब्लेम होतं तो पुढच्या वर्षी परत नवीन नवीन याने येत राहणार आहे. जे काही अडचणी असेल, आमच्याकडून सॉल्व्ह होत असेल तर आम्ही करू आणि कधी आमची मदत लागली तर आम्ही तर आहोतच, अदरवाईज ऑल्सो. आणि तसं आपण भेटतच राहू. Thank you sir, thank you very much.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शरद तांबे. नुकतीच राहाता बार असोसिएशनची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या निवडणुकीत ॲडव्होकेट शिवाजी चौधरी यांची बिनविरोध अध्यक्षपदी निवड झाली. तसेच सहसचिवपदी ॲडव्होकेट शरद तांबे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता भालके यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच खजिनदार ॲडव्होकेट प्रवीण सापते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दोन पदांमध्ये इलेक्शन झालं. तसे उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अजित खर्डे यांचा विजय झाला. त्यानंतर सचिवपदाही ॲडव्होकेट सुधीर बोटे यांचा विजय झाला. मी सर्व राहाता बार असोसिएशन सदस्य यांचे आभार मानतो. या निवडणुकीसाठी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सियत धनवटे तसेच सहाय्यक निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट दिनेश कारले साहेब व ॲडव्होकेट नितीन विखे साहेब यांनी निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितरित्या पार पाडून आम्हास प्रोत्साहित केले.
राहाता बार असोसिएशनचे सर्व सिनियर व ज्युनियर विधिज्ञांच्या हितासाठी, त्यांच्या विकासासाठी बार असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकारी यांच्या संमतीने ठराव घेऊन वेळोवेळी सेवा करू. तर कोणतेही पद हे छोटे स्टॉप करा. कोणतेही पद हे छोटे नसून, नाही, एक मिनिट. छोटे असो वा मोठे, त्या पदाची उंची वाढवणं हे त्या पदाधिकाऱ्याचं काम असतं. तसेच अध्यक्षांच्या मार्ग अशीच राहता बारच्या इतिहासाप्रमाणे अशी सुंदर परंपरा पुढे नेण्यासह माझ्यासह आमच्या अन्य पदाधिकाऱ्यांचा ध्यास असेल. तसेच अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ई फायलिंग प्रणाली तसेच लायब्ररीची सेवा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तसेच ज्युनियर वकिलांसाठी उद्भवणाऱ्या समस्या याचे निवारण करू. सर्व राहता बारच्या सदस्यांनी आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे, या जबाबदारीचे भान ठेवून प्रामाणिकपणे पार पाडू. साईबाबांच्या पावनभूमीत आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज आम्हाला सर्व सदस्यांनी बारमध्ये राहून सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सन 2025-26ची निवडणूक ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी शिवाजी चौधरी यांचा फॉर्म होता. उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कविता भालके यांचा फॉर्म होता. तसेच खजिनदारपदी ॲडव्होकेट प्रवीण सापते यांचा फॉर्म होता. तसेच सहसचिवपदी ॲडव्होकेट शरद तांबे यांचा फॉर्म होता. पण राहता बारच्या सदस्यांनी ही निवडणूक बिनविरोध केली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. अजून काही? श्रीरामपूर येथील प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट अवताडे साहेब यांच्यावर भर कोर्टामध्ये आरोपीने हल्ला केला. या हल्ल्याच्या निषेधार्थ राहता कोर्टाचे कामकाज उद्या बंद ठेवण्यात आले आहे. तसेच उद्या शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही बारच्या सर्व सदस्यांच्या वतीने निवेदन देऊन निषेध व्यक्त करणार आहोत. धन्यवाद. बस.
ची सन 2025-26 निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडलेली असून यामध्ये राहता वकील संघाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट SB Chaudhari यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून खर्डे, ॲडव्होकेट खर्डे यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर महिला उपाध्यक्ष म्हणून कविता भालके यांची नियुक्ती झालेली असून सचिव म्हणून ॲडव्होकेट बोठे यांची नियुक्ती झालेली आहे. सहसचिव म्हणून ॲडव्होकेट शरद तांबे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच खजिनदार म्हणून ॲडव्होकेट प्रवीण सापते यांची खजिनदार म्हणून नियुक्ती झालेली आहे. आज रोजी 31 जुलै 2025 रोजी सर्व वकील संघांची च्या वतीने आज पदग्रहण सोहळा आयोजित केलेला होता. त्या पदग्रहण सोहळ्यासाठी मुख्य मान्यवर म्हणून आपल्या राहाता न्यायालयाचे जिल्हा मुख्य न्यायाधीश माननीय गुप्ता साहेब हे उपस्थित होते. मी सर्वांना नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना माझ्या वतीनं शुभेच्छा देतो.